tharala tar mag या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की सायली आणि अर्जुनला चैतन्य विचारतो, जर प्रियाच्या हातात तुमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची खरी फाईल लागली होती मग येथे ती दुसरी फाईल कशी काय झाली? तेव्हा सायली आणि अर्जुन त्याला सगळं सत्य सांगतात की जेव्हा अर्जुनने प्रियाला ऑफिसमधून पळून जाताना पाहिलं तेव्हा हे दोघे लगेचच केबिनमध्ये गेले आणि त्या कॉन्ट्रॅक्ट फाईलसारखी दुसरीच फाईल त्यांनी आणली. यामध्ये दुसरे कागदपत्र प्रिंट केले आणि मग हे दोघेही प्रियाच्या आधी तिच्या पुढे जाण्याचा प्रयत्न करू लागले. प्रिया घरी जात असताना ते तिच्या समोर आले. त्यानंतर अर्जुनने लगेच तोंडाला मास्क लावला, अंगावर चादर घेतली आणि प्रियाची गाडी अडवली. प्रियाला गाडीच्या बाहेर बोलवलं. प्रिया घाबरत घाबरत बाहेर आली तर अर्जुन तिला दमदाटी करू लागला की मला पैसे हवे आहेत, पैसे दे, तुझ्याकडे जो माल आहे तो माल त्याला दे. आणि प्रिया त्याच्याशी भांडू लागली की माझे बाबा कोण आहेत तुला माहिती आहे का? ते खूप मोठे वकील आहेत, माझ्या पोलिसांशी ओळखी आहेत. अर्जुन तिच्याशी हुज्जत घालू लागला आणि प्रियाचं लक्ष नाहीये हे पाहून तोपर्यंत सायली ही गुपचूप गाडीजवळ आली. तिने दुसरी फाईल तेथे ठेवली आणि गाडीतून त्यांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल चोरली. त्यानंतर प्रियाने अर्जुनला पोलिसांची धमकी दाखवली. अर्जुनने घाबरल्याचं नाटक केलं आणि तो तिथून पळून गेला आणि प्रिया गाडी घेऊन निघून गेली. या प्रकारे अर्जुन आणि सायलीने प्रियाचा डाव तिच्यावर उलटवला आणि कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची खरी फाईल पळवली. हे ऐकून चैतन्याला खूप आनंद होतो, परंतु सायली दुःखी होते आणि म्हणते, सर आपण जे काही करतोय ते खूप चुकीचं करतोय. आज प्रिया खरी होती आणि आपण दोघे खोटे होतो, तरीसुद्धा आपण दोघे आनंदी आहोत. मला हे बिलकुल पटलेलं नाहीये. जेव्हा हे पूर्ण आजी, आई बाबा, अश्विन भाऊजी यांना कळेल तेव्हा त्यांना किती दुःख होईल याचा विचार तुम्ही करताय ना. सायली ही दुःखी झालीये हे पाहून चैतन्य म्हणतो, तुम्ही दोघे एकत्र येता तेव्हा कमाल करता, तुमची भारी टीम आहे. हॅशटॅग सायली अर्जुन असं काहीतरी आपण ट्रेंड करायला पाहिजे. हे ऐकून या दोघांनाही खूप आनंद होतो. तर इकडे रविराज हा प्रियाला घेऊन घरी येतो. प्रिया त्याला सांगण्याचा प्रयत्न करत असते, बाबा मी खरी बोलते, माझ्याकडे खरंच त्यांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल होती, मी वाचली होती. रविराज चिडून म्हणतो, अजूनही तुला हेच बोलायचंय का? आता मला कोणाची झोपमोड करायची नाहीये, जे काही बोलू ते उद्या सकाळी बोलू. असं म्हणून रविराज हा त्याच्या रूममध्ये निघून जातो. प्रिया खूप चिडते आणि म्हणते, माझा गेम अर्जुन आणि सायलीनेच पलटवलाय, आता मी त्यांना सोडणार नाही, त्यांचं सत्य हे संपूर्ण जगासमोर आणणारच, असा निर्धार ती करते. दुसऱ्या दिवशी सकाळी अर्जुन आणि सायली रूममध्ये असतात. तेव्हा अर्जुन सायलीला म्हणतो, खरंच काल मला असं वाटलं होतं की संपूर्ण काळोख झाला, आता आपलं काही खरं नाही, पण आज एकदम भारी वाटतंय, लख्ख प्रकाशात आल्यासारखं वाटतंय. परंतु सायली नाराज असते आणि म्हणते, मला हे काही पटत नाहीये, आपण आपल्या घरच्यांना फसवत आहोत, त्यांना आपण सत्य सांगायला हवं. अर्जुन तिला समजावून सांगतो, त्यांच्यासमोर अशा प्रकारे सत्य येऊन काही फायदा नाही आणि आता थोड्याच दिवसाचा प्रश्न आहे, एकदा का मधुभाऊ सुटले की मग.
सायली विचारते, मग काय? तर अर्जुन म्हणतो, मग या लग्नाची गरजच राहणार नाही ना, आणि मग मी माझ्या कुटुंबाला काय सांगायचं ते सांगेल. हे ऐकून सायलीला वाईट वाटतं. अर्जुन म्हणतो, तुम्ही काहीही काळजी करू नका, पण ती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल कुठे ठेवायची तो विचार करूया. सायली म्हणते, आता ऑफिसमध्ये तर नाही ठेवता येणार. अर्जुन म्हणतो, हो मग आपल्या रूममध्ये ठेवूया. तेव्हा सायलीला आठवतं की कल्पना एकदा रूमची साफसफाई करायला आली आणि तिला ही फाईल सापडली होती. अर्जुन म्हणतो, तेही खरं आहे. तेवढ्यात त्याला सुचतं की आपल्या कपाटमध्ये एक लॉकर आहे आणि हे दोघे या लॉकरमध्ये ही फाईल लपून ठेवून देतात. तर इकडे सकाळी रविराज हा खूप चिडलेला असतो. सुमन आणि नागराज त्याला विचारतात काय झालं, पण रविराज काही बोलत नाही. तेवढ्यात प्रिया तेथे येते. तिला पाहून नागराजला समजतं नक्कीच हिने माती खाल्ली आहे आणि रविराज हा प्रियावर जोरात ओरडतो, गप बसायचं, एक शब्दही तोंडातून काढायचा नाही. आजपर्यंत तू खूप खोटं वागली, मी म्हटलं जाऊ दे, परंतु तू आता निर्लज्जपणाची हद्द पार केली आहे. कधी कधी तर मला असं वाटतं की तू माझ्या आणि प्रतिमाची मुलगीच नाहीये. हे ऐकून प्रिया आणि नागराजला मोठा धक्काच बसतो. नागराज म्हणतो, दादा हे काय टोकाचं बोलतोय तो, आपलंच रक्त आहे ना ते. तर प्रिया म्हणते, बाबा असं बोलू नका. रविराज म्हणतो, प्रतिमा ही खूप चांगली होती, नाती जोडायची, समंजस होती, तिच्यामध्ये थोडाही खोटारडेपणा नव्हता, पण तुझ्यात हे सगळं आहे, तू तिची मुलगी कशी काय असू शकते? असं म्हणून रविराज हा रागारागाने रूममध्ये निघून जातो. प्रिया रडायचं नाटक करते. नागराज सुमनला तिच्यासाठी कॉफी आणायला सांगतो आणि प्रियाला विचारतो, काय माती खाल्ली आहेस तू? प्रिया त्याला म्हणते, मी तुम्हाला रात्री मेसेज पाठवले ते तुम्ही वाचले का? नागराज हे मेसेज वाचतो तेव्हा त्याला सगळा मॅटर समजतो. तर इकडे अर्जुनची मान दुखू लागते, त्यामुळे सायली त्याच्यावर खूप चिडते. ती अर्जुनची मान दाबून देऊ लागते आणि म्हणते, ही सगळी तुमची चूक आहे, एकतर खाण्यापिण्याच्या वेळा नाहीत, लॅपटॉपवर बसले की दोन दोन तास काम करत असतात, स्वतःची काळजी घेत नाही, स्वतःच्या आरोग्याची काळजी घेत नाही. सायली अर्जुनची छान मालिश करून देते, त्यामुळे अर्जुन खुश होतो. तर इकडे साक्षी, महिपत आणि नागराज हे प्रियावर ओरडत असतात की फाईल अशी कशी काय गायब झाली, तू आमच्या काहीही कामाची नाहीये, तुला आम्ही फुकटचे पैसे देतोय. प्रिया चिडून म्हणते, मी तुमच्या कामाची नाही का? मग या साक्षीने इतक्या चुका केल्या, सायलीला किडनॅप केलं, ते फसलं, त्यानंतर महिपतला जेलमध्ये पाठवलं तिने, मग मी एवढीशी चूक केली, मग माझ्यावर तुम्ही एवढे ओरडताय का? माझ्यावर अशी दादागिरी करायची नाही. त्यामुळे महिपत आणि साक्षीला खूप राग येतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अर्जुन आणि सायली हे दोघे घरी असतील तेव्हा सायली ही खऱ्या बायकोसारखी अर्जुनवर चांगलंच हुकूम चालवणार, त्यामुळे सर्वांनाच आश्चर्य वाटेल. मग आता पुढे काय होईल हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.